मंदिराच्या परिसरात 100पेक्षा जास्त मृतदेह पुरलेत. 1995 ते 2014 या काळात अत्याचार झालेल्या महिला आणि मुलींचे मृतदेह पुरण्याचं काम मी केलं. मला या सगळ्याचा पश्चाताप होतोय म्हणून मी आज पुढे आलोय. 4 जुलैला कर्नाटकातील धर्मस्थळ या प्रसिद्ध देवस्थानाच्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं कर्नाटक पोलिसात ही तक्रार केली. यावरून देशभरात खळबळ उडाली. एखाद्या देवस्थानात असे प्रकार होत असल्याची ही घटना भयानक होती. यावरून धर्मस्थळचे धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्यावर सुद्धा प्रश्न निर्माण झाले. हा विषय गंभीर असल्यानं कर्नाटक सरकारनं चौकशीसाठी SITची स्थापना केली. त्याच दरम्यान Sujata Bhat नावाच्या एका 60 वर्षीय महिलेनं 22 वर्षांपूर्वी आपली मुलगी धर्मस्थळ इथून गायब झाल्याची तक्रार पोलिसात केली. आपल्या मुलीची हत्या झाली असून तिला न्याय मिळवून देण्याची मागणी सुजाता यांनी केली होती. त्यामुळं धर्मस्थळमध्ये खरंच मोठं हत्याकांड घडल्याचं म्हटलं जाऊ लागलं. मग सफाई कर्मचाऱ्यानं सांगितलेल्या 16 ते 17 स्पॉट्सवर SITनं खोदकाम केलं. त्यामध्ये 6 आणि 11 ए नंबरच्या साईट्सवर काही हाडं सापडली. पण तक्रारदारानं 100पेक्षा जास्त मृतदेह पुरल्याचा दावा केला असताना फक्त 2च स्पॉट्सवर हाडांचे सांगाडे सापडल्यामुळं इतर मृतदेहांचं काय झालं, ते कुठे आहेत असे प्रश्न विचारले जाऊ लागले. आता या प्रकरणात 2 मोठे ट्विस्ट आले. आपली मुलगी हरवल्याचा दावा करणाऱ्या Sujata Bhat यांनी आपल्या स्टेटमेंटवरून 2 वेळा युटर्न घेतलाय. आपल्याला कोणती मुलगीच नव्हती असा दावा त्यांनी एका इंटरव्ह्यूमधून केलाय. तर सगळ्यात आधी तक्रार करून या प्रकरणातला व्हिसल ब्लोअर असलेल्या सफाई कर्मचाऱ्यालाच पोलिसांनी आता अटक केली आहे. त्यामुळं आता धर्मस्थळ प्रकरणात दिवसेंदिवस भलतेच ट्विस्ट येत असल्याचं दिसून येत आहे. याच नवीन ट्विस्टची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी बोलूयात Sujata Bhat यांच्याबद्दल. 4 जुलैला सफाई कर्मचाऱ्यानं केलेल्या आरोपांनंतर धर्मस्थळ प्रकरण चर्चेत असताना 15 जुलैला बँगलोर इथं राहणाऱ्या 60 वर्षांच्या Sujata Bhat यांनी पुढे येत धर्मस्थळ पोलिसात एक तक्रार दाखल केली. ही तक्रार काय होती ते बघूयात. माझी मुलगी अनन्या भट मणिपाल इथल्या कस्तुरबा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला शिक्षण घेत होती. 2003मध्ये ती आपल्या मैत्रिणींसोबत धर्मस्थळ इथं गेली होती. तेव्हा मी कोलकाता इथं CBI ऑफिसमध्ये स्टेनोग्राफर म्हणून काम करत होते. मला अनन्याच्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि अनन्या धर्मस्थळ इथून गायब झाल्याचं तिनं मला सांगितलं. मी तिच्या कॉलेजमध्ये फोन करून तिची चौकशी केली. तेव्हा 2-3 दिवस अनन्या कॉलेजमध्ये आलीच नसल्याचं कॉलेजकडून सांगण्यात आलं. त्यानंतर मी ताबडतोब धर्मस्थळला येऊन अनन्याला शोधायला लागले. तेव्हा माझ्या मुलीला धर्मस्थळच्या स्टाफपैकी काही जण लांब घेऊन गेल्याचं स्थानिकांनी मला सांगितलं. त्यामुळं बेलथंगडी पोलीस स्टेशनमध्ये अनन्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करायला मी गेले. तेव्हा पोलिसांनी तक्रार घ्यायला नकार दिला आणि मला जायला सांगितलं. मग मी धर्मस्थळचे धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे आणि त्यांचे भाऊ हर्षेंद्र कुमार यांच्याकडे गेले, पण त्यांनी माझी दखल घेतली नाही. तेव्हा त्या रात्री मी मंदिराच्या परिसरात बसलेले असताना मंदिरातील पांढऱ्या कपड्यातील 4 लोक माझ्याकडे आले.
त्यांनी अनन्याबद्दल आपल्याला माहिती असल्याचं सांगितलं, पण त्या चौघांचाही तो सगळा बनाव होता. त्यांनी मला मारहाण केली, त्यात माझ्या डोक्याला जबर मार लागला, त्यामुळं मी बेशुद्ध झाले. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी बँगलोरच्या विल्सन गार्डन इथल्या हॉस्पिटलमध्ये होते. माझ्या वस्तू, बँकेची पासबुकं आणि ओळखपत्र सगळं गायब झालं होतं. या सगळ्या प्रकारानंतर मी अनेक वर्ष घाबरून जगत होते. पण आता इतक्या वर्षांनी सफाई कर्मचाऱ्यानं तक्रार दिल्याचं मला माध्यमांमधून कळलं तेव्हा मी माझ्या मुलीसाठी पुढं आले. मला माझ्या मुलीवर अंत्यसंस्कार करून तिच्या आत्म्याला शांती मिळवून द्यायचे, असं सगळं सुजाता यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं होतं. यासोबतच या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि धर्मस्थळचे धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे आणि त्यांचे भाऊ हर्षेंद्र कुमार यांची पॉलिग्राफ टेस्ट करण्यात यावी अशी मागणी Sujata Bhat यांनी पोलिसांकडे केली होती. ही झाली 15 जुलैला Sujata Bhat यांनी केलेली तक्रार. पण महिन्याभरात अनन्याबद्दल कोणतीही माहिती समोर आली नाही. सुजाता आणि त्यांच्या वकिलांकडून वेगवेगळे दावे करण्यात आले, पण पोलिसांच्या तपासात सुजाता यांच्या बोलण्यात विसंगती असल्याचं दिसून आलं. त्यामुळं त्यांनी केलेल्या दाव्यांवरच संशय निर्माण केला जाऊ लागला. दरम्यान 19 ऑगस्टला धर्मस्थळ पोलिसांकडून सुजाता यांच्या तक्रारीचा तपास SITकडे सोपवण्यात आला आणि सखोल चौकशी सुरू झाली. SITच्या तपासात एक धक्कादायक गोष्ट समोर आली. पोलिसांनी मणिपाल इथल्या कस्तुरबा मेडिकल कॉलेजमध्ये अनन्या भटचे रेकॉर्ड शोधले तेव्हा 2003मध्ये अनन्या भट नावाची कोणतीही मुलगी कॉलेजमध्ये शिकत नव्हती असं कॉलेजकडून सांगण्यात आलं. अनन्या भटचे स्कूल रेकॉर्ड्स, ॲडमिशन फॉर्म्स किंवा कोणतेही अधिकृत कागदपत्र कॉलेजकडे नसल्याचं सांगण्यात आलं. तसंच सुजाता यांच्या नातेवाईकांनी तर सुजाता यांना मुलगीच नसल्याचं सांगितलं. यात सुजाता यांच्यावरचा संशय वाढवणारी आणखी एक गोष्ट घडली, ज्याने एक वेगळाच अँगल चर्चेत आला. Sujata Bhat यांचं अर्बन नक्षलवाद्यांशी कनेक्शन असल्याची माहिती काही माध्यमांनी दिली. कर्नाटकातल्या कलसा आणि बेलथंगडी इथं सुजाता यांनी 2011मध्ये भेट दिली होती, तेव्हा त्यांच्या हालचाली संशयास्पद होत्या. त्यामुळं अँटी नक्षल फोर्सनं 2 वर्ष सुजाता यांच्यावर नजर ठेवल्याचं सांगण्यात आलं. ह्यामुळं धार्मिक स्थळाच्या बदनामीसाठी हा अर्बन नक्षलवाद्यांचा कट आहे का अशाही चर्चा सुरू झाल्या. पण सुजाता यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळले आणि एक व्हिडिओ शेअर करत त्यात आपली मुलगी अनन्याचा फोटो दाखवला. पण त्यांचा हा दावा सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आला, कारण ज्या मुलीचे त्यांनी फोटो दाखवले ती मुलगी अनन्या नसल्याचं सांगण्यात आलं. ज्या मुलीचा फोटो सुजाता यांनी दाखवला ती माझी बहीण मलेतिरा वासंती असल्याचं मलेतिरा विजय यांनी सांगितलं. माझी बहीण वासंती 2007मध्ये बेपत्ता झाली होती, तेव्हा तिचा मृतदेह 2007मध्येच विराजपेठ तालुक्यातील कोट्टोली नदी परिसरात सापडला होता असं विजय यांनी माध्यमांना सांगितलं. यासोबतच त्यांनी आपली बहीण वासंतीचे काही फोटोसुद्धा दाखवले, जे सुजाता यांनी दाखवलेल्या फोटोसोबत मॅच करत होते. या सगळ्यामुळं Sujata Bhat खोटं बोलत असल्याचे आरोप होऊ लागले. एकीकडं हे सगळं होत असतानाच गुरुवारी संध्याकाळी यूट्यूबवर सुजाता यांचा एक इंटरव्ह्यू आला, ज्यात सुजाता यांनी आपल्या दाव्यावरून पलटी मारली.
मला अनन्या नावाची मुलगीच नव्हती. हा सगळा एका प्रॉपर्टीच्या वादातून झालेला प्रकार होता. माझ्या आजोबांची एक प्रॉपर्टी होती जी चुकीच्या पद्धतीनं धर्मस्थळच्या मंदिर प्रशासनाकडे गेली, पण ती माझ्या सहीशिवाय मंदिर प्रशासनाला कशी मिळाली हा माझा प्रश्न होता. माझ्याकडं कोणीही पैसे मागितले नाहीत किंवा मी कोणाकडं तशी मागणी केली नाही. काही लोकांनी मला असे आरोप करायला सांगितलं होतं. यामध्ये राईट विंग कार्यकर्ते गिरीश मत्तनवार आणि टी जयंत यांनी आपल्याला असे आरोप करण्यासाठी सांगितलं असं सुजाता यांनी इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं. तसंच धर्मस्थळचे भाविक कर्नाटक आणि भारतातल्या जनतेनं मला माफ करावं असंही सुजाता यांनी म्हटलं. आता गुरुवारी संध्याकाळी सुजाता यांनी हा दावा केलेला असतानाच शुक्रवारी त्यांनी पुन्हा एकदा युटर्न घेतला. हे सगळं थांबवा, अनन्या भट माझी मुलगी होती. मी याबाबत SITला उत्तरं देईन. प्रॉपर्टीचा वाद वेगळा आहे, त्याचा या केसशी काहीही संबंध नाही. काही लोकांनी इंटरव्ह्यूमध्ये मला असं सांगायला सांगितलं होतं, त्या बदल्यात ते मला मदत करणार होते असं सुजाता यांनी म्हटलं. तर त्याचवेळी त्यांनी रिपब्लिक कन्नडाला इंटरव्ह्यू देताना आणखी एक वेगळाच दावा केला. अनन्या ही माझे मित्र अरविंद आणि विमला यांची मुलगी होती. ते दोघंही सुरतकल इथं राहायचे. मी अनन्याला माझी मुलगीच मानायचे. मी त्यांच्यासोबत धर्मस्थळला गेले होते तेव्हा अनन्या तिथून गायब झाली. तिला काही लोक घेऊन जात असल्याचं मी बघितलं. दुसऱ्या दिवशी मी तिचा मृतदेह पाहिला. तिच्या मृतदेहावर पूर्ण कपडेसुद्धा नव्हते. मला तिच्या मृतदेहाजवळ जाऊ दिलं नाही आणि मला धमकावण्यात आलं. तसंच मी याबाबत पोलिसात तक्रार देण्याचं माझे मित्र अरविंद आणि विमलाला सांगितलं होतं, पण त्यानंतर त्यांनी स्वतःला संपवल्याचा दावा सुजाता यांनी रिपब्लिक कन्नडाला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये केलाय. या सगळ्या वेगवेगळ्या दाव्यांमुळे सुजाता यांच्यावरचा संशय आणखीनच वाढलाय. आता SIT कडून त्यांची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळं त्या चौकशीत खरं काय आणि खोटं काय हे समजणार आहे. दरम्यान या प्रकरणात पहिल्यांदा तक्रार देणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याला सुद्धा आता SIT कडून अटक करण्यात आली आहे. खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी त्याला अटक करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यानं काही महिला आणि मुलींचे मृतदेह पुरल्याचं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात खोदकामात फक्त पुरुषांचे 2 सांगाडे सापडले. तर त्यानं 11 जुलैला पोलिसांना जो सांगाडा दिला तो एखाद्या लॅबमधला असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळं त्याला अटक करण्यात आल्याचं SITच्या सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. एकंदरीतच Sujata Bhat यांनी केलेले वेगवेगळे दावे खोटे असल्याचे आरोप होत आहेत. त्यांचं अर्बन नक्षल कनेक्शन सुद्धा समोर आणलं जात आहे. तर या प्रकरणात व्हिसल ब्लोअर म्हणून समोर आलेल्या सफाई कर्मचाऱ्यालाच अटक झाल्यामुळं धर्मस्थळ प्रकरणात मोठे ट्विस्ट आलेत. धर्मस्थळला बदनाम करण्याचा हा प्रयत्न असल्याचेही आरोप होत असल्यामुळं या प्रकरणाचं गूढ कधी सुटणार याकडं अख्ख्या देशाचं लक्ष आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.